नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेडपासून हेल्दी आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत, जो लहान मुलं तर आवडीने खातात. तो आपण सॉससोबत खाऊ शकतो किंवा असाच खाल्ला तरी खूप छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपं आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक बॅटर बनवायचं आहे. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा, लाल तिखट घालायचं आहे, हे तिखटच आहे म्हणजे रंगासाठी वापरलेलं नाही. त्यानंतर ओवा घातलेला आहे छोटा चमचा हातावरती क्रश करून, त्याचबरोबर जिरं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे आपण सुरुवातीला चमच्याने कोरडंच मिश्रण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करायचं आहे. परंतु धने पावडर राहिली होती म्हणून मी नंतर घातलेली आहे आणि पाणी घालून आपल्याला ह्याचं जे आहे ते बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने खूप घट्टसरही नाही आणि पातळही नाही असं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आता आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया, झाकून ठेवूया. त्यानंतर ह्या ज्या भाज्या आहेत त्या मी कट करून घेतल्या आहेत. त्याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर बारीक कट करून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या ज्या आहेत त्या सर्व आपण एकत्र करून घ्यायच्या आहेत. छान अशा एकत्र करूयात आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दुसरं काही ॲड करणार आहे, फक्त ह्या भाज्याच ॲड करणार आहोत आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतरसुद्धा आपण हे एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं आता हे सर्व तयार आहे. हे ब्रेड घेतलेले आहेत, मोठ्या साईजचे आहेत, तुम्ही कोणत्याही साईजचे लहान मोठे वापरू शकता. त्याचबरोबर हे बॅटर थोडंसं रव्यामुळे घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे आणखी मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून हे आपण छान असं बॅटर आता आपलं तयार झालेलं आहे. आता हे जे ब्रेड घेतले आहेत त्याला आपल्याला हे जे बेसनचं बॅटर आहे ते लावून घ्यायचं आहे किंवा डायरेक्टली याच्यामध्ये बुडवूनसुद्धा घेऊ शकता, परंतु मी चमच्याच्या सहाय्यानेच अशा पद्धतीने हे लावून घेणार आहे. व्यवस्थित असं आता खालच्या बाजूने लावलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. तर कडांना मी थोडंसं असं बुडवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण जो तवा आहे तो गरम करण्यासाठी ठेवलेला होता त्या तव्यावरती आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हा जो ब्रेड तयार केलेला आहे तो याच्यावरती ठेवायचा आहे. आणि आता वरच्या बाजूने आपण हे जे भाज्यांचं मिश्रण बनवलेलं आहे, सर्व मिक्स भाज्या केलेल्या आहेत, त्या भाज्या आपल्याला याच्यावरती ठेवायच्या आहेत. तर हे भाज्या अगदी कलरफुल आहेत, दिसायलासुद्धा खूप छान दिसतं आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं आणि त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. आता याच्यावरती भाज्यांसाठी आपण थोडंसं अगदी मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं तेलसुद्धा सोडायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे साधारणतः 1 ते 1.5 मिनटं झाकून ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम ही मिडियम ठेवायची आहे आणि त्यानंतर आता आपण हे पलटी करून घेऊया. तर मस्त असं आपल्याला हे दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे छान असं कुरकुरीत लागतं हे. आता दोन्ही बाजूने व्यवस्थित असं हे आपलं भाजून झालेलं आहे, छान असं पाहू शकता. आता त्यानंतर आपण हे काढून घेऊया. मस्त असा हेल्दी नाश्ता आहे, अगदी झटपट तयार होतो आणि खायलासुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. आता याच पद्धतीने आपलं दुसरंसुद्धा जे ब्रेड आहे ते मी खालच्या बाजूने त्याला लावून घेतले होते आणि दुसरी बाजू आहे ते तव्यावरती ठेवल्याच्या नंतर बेसन लावलेलं आहे. या पद्धतीने सुद्धा लावू शकता, अतिशय ही तर सोपी आहे. आणि त्यानंतर आपण याच्यावरती सर्व भाज्या आहेत त्या अगदी पहिल्यासारख्याच आपल्याला छान अशा दाटसर टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर याच्यावरती सुद्धा मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेलसुद्धा सोडलेलं आहे आणि हे सुद्धा आपण पहिल्याप्रमाणेच मस्त असं दोन्ही बाजूने खमंग असं भाजून घेणार आहोत. छान मस्त कुरकुरीत होतं. आपला हेल्दी असा नाश्ता तयार आहे. पाहू शकता अगदी दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही तेवढंच टेस्टी लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा हा नाश्ता नक्की तयार करा, तुमच्याही मुलांना खूप आवडेल. तर हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली, हे रवा बेसन टोस्ट कसे वाटले ते कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.